मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होते. संपूर्ण राज्यात परळी पॅटर्नची चर्चा होते. मराठवाड्यातल्या बीडमधल्या या घटनेला महिना उलटत नाही तोच शाहूनगरी अशी ओळख असलेल्या कोल्हापुरात एका तरुणाची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात येते. महत्त्वाचं म्हणजे ही हत्या एकवीस बावीस वर्षाची मुलं करतात. त्यात दोन अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. ऐतिहासिक वारसा असलेल्या कोल्हापुरातही आता रील स्टार गँग, कोयता गँग उदयाला आल्यात आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचं पोलीस खातं ढिम्म शांत बसलेलं दिसून येतं. त्यामुळे फडणवीस साहेब, मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख गेला तसाच इथं हातावरती पोट भरणाऱ्या Vitthal शिंदेचीही गर्दुल्ल्या नशेखोर तरुणांनी हत्या केली आहे. नेमकं काय घडलं कोल्हापुरामध्ये जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चेहरा ठेचला इतका की फक्त डोळा दिसेल इतकाच तो शिल्लक ठेवलाय. हाताची बोटं तोडलीत. बरं, हे सगळे वार सपासप तलवारीनं कोयत्यानं केलेत. आपल्या स्क्रीनवर दाखवता येणार नाहीत असे फोटो कोल्हापुरात गांधीनगरमध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. आता मी ही घटना तुमच्या पुढे मांडते, पण ते फोटो बघून माझ्या अंगावर सुद्धा काटा येतोय. पण पोलिसांना मात्र हे इतकं भयंकर काहीतरी होईपर्यंत जाग येत नाही. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा जपणारी आणि तो वारसा पुढे नेणारी शाहूनगरी म्हणून ओळखली जाते. तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कपड्याची बाजारपेठ असणाऱ्या गांधीनगरमध्ये दहा जानेवारीच्या रात्री एक निर्घृण खून होतो. तो खून होतो Vitthal Shinde या तरुणाचा. वय अवघं चोवीस वर्ष. गांधीनगरमध्येच कपड्याच्या दुकानात काम करणारा हा तरुण मूळ परभणीचा, पण याचे आईवडील तीस वर्षांपूर्वी कोल्हापुरातील गांधीनगरमध्ये कामानिमित्त स्थायिक झाले. तिथेच विठ्ठलचा जन्म झाला आणि तिथेच गर्दुल्ल्या विकृत मानसिकतेच्या तरुणांनी त्याला संपवलं. हातावरती पोट भरणाऱ्या गांधीनगरमधील दुकानात त्याचे आई-वडीलही काम करायचे. घरी हातभार लावण्यासाठी विठ्ठलही तिथंच काम करायचा. काही दिवसांपूर्वी हेच दहशतवादी वृत्तीचे विकृत मानसिकतेचे तरुण भर रस्त्यात काही लहान मुलांना मारहाण करत होते. तेव्हा हा विठ्ठल समजूत काढत मध्यस्थी करण्यासाठी गेला होता. पण इथेच विठ्ठलचं चुकलं आणि या विकृत मानसिकतेच्या पोरांनी त्याचा राग डोक्यात धरला आणि दहा जानेवारीच्या रात्री त्याचा काटा काढला. काटा असा काढला की मी आधी सांगितलं त्याप्रमाणे त्याचा चेहरा ओळखू येणार नाही अशी अवस्था करून ठेवली आहे. त्यामुळे कोल्हापूर शहर आणि परिसरात गुंडांनी अक्षरशः हैदोस घातलेला दिसून येतोय. गांजा आणि नशेचे पदार्थ खाऊन हातात कोयता तलवार घेऊन रील्स बनवून व्हायरल होणाऱ्या या तरुणांवर वेळीच कारवाई झाली नाही म्हणून आज निर्दोष आणि भलेपणासाठी गेलेल्या विठ्ठलला आपल्याला जीव गमवावा लागलाय. हत्या करणाऱ्या सातही आरोपींना कोल्हापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यातील दोघे तर अल्पवयीन आहेत, पण याच आरोपींनी बऱ्याच काळापासून रील्स बनवून ते स्टेटसला ठेवून आपली दहशत निर्माण केली.
कोयते, तलवारी, चाकू म्हणू नका, सुऱ्यांसारख्या शस्त्रांना हातात घेत रील्स बनवायची आणि मग गांधीनगरमध्ये अनेक सिंधी आणि मारवाड्यांची दुकानं आहेत, त्यांच्याकडे खंडणी मागायची आणि दहशत निर्माण करण्याचं काम केल्याचं स्थानिकांनी सांगितलं. पण एवढं सगळं होत तोपर्यंत कोल्हापूर पोलीस काय करत होते असा सवालही स्थानिकांनी उपस्थित केलाय. दोन दिवसांपूर्वीच एका आरोपीवरती दुग्धाभिषेक केला जातो, त्याचंही रील्स व्हायरल होतात. माध्यमांनी बातम्या दाखवल्यानंतर पोलीस प्रशासनाला जाग येते, मग आरोपीला अटक होते. अवघ्या पंधरा वर्षांचं पोर ज्याला दाढी मिशी सुद्धा फुटली नाही तो चक्क थेट खाकी वर्दीला आव्हान देत असेल तर काय म्हणावं. समाजहितानं दुसऱ्याचं लेकरू वाचवण्यासाठी गेलेल्या विठ्ठल शिंदेला स्वतःचा जीव गमवावा लागला. त्याच्या आईबापाला दोनच लेकरं, एक मुलगा आणि मुलगी. त्यातला कमवता मुलगा गेल्यानं शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कसं आहे ना, मस्साजोग प्रकरणात वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंचं नाव चर्चेत असल्यानं माध्यमं असतील वा पोलीस किंवा सीआयडीसह सर्व तपास यंत्रणाला कामाला लागलेत. पण या हातावर पोट भरणाऱ्या शिंदे कुटुंबियांच्या लेकाच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. पोलिसांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्सच्या माध्यमातून दहशत माजवणाऱ्या या तरुणांवरती वेळीच कारवाई केली असती तर आज विठ्ठल जिवंत असता. गांधीनगर सारख्या बाजारपेठेत जर ही किरकोळ शरीरयष्टीची पोरं धारदार शस्त्रांच्या जीवावरती दहशत निर्माण करत असतील तर खाकी वर्दीचा धाक राहिलाय का असा सवाल उपस्थित करण्याची वेळ सध्या आली आहे. त्यामुळे फक्त बीड किंवा कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण राज्यातील गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान आता राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनासमोर आहे. तरी या संपूर्ण घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.